पवनचक्की केबल चोरी प्रकरणी 11 लाखाचा मुद्देमाल हस्तगत, 2 चोरटे ताब्यात. सांगलीच्या Kavathe Mahankal तालुक्यातील वाघोली व कुंडलापूर गावच्या हद्दीमध्ये दिनांक 18 नोव्हेंबर ते 27 नोव्हेंबर दरम्यान सुजलॉन कंपनीच्या पवनचक्कीच्या केबलची चोरी झाली होती. याबाबतची फिर्याद सुरक्षा अधिकारी विजय मोरे यांनी पोलिसात दिली होती. त्या अनुषंगाने तपास सुरू असता एक कार क्रमांक MH 10 AG 1198 Raiwadi ते नागज रस्त्यावर संशयितरित्या फिरत असल्याची माहिती मिळाल्यावरून त्या कारची तपासणी केली असता कारमध्ये केबल आढळून आल्या. त्याबाबत कारमधील योगेश सुबराव साठे वयवर्ष 28 व रोहित पांडुरंग कोळी वयवर्ष 29 दोघेही राहणार घाटनांद्रे तालुका Kavathe Mahankal यांना विचारले असता त्यांनी सदरची केबल कुंडलापूर वाघोली येथील पवनचक्की येथून चोरून आणल्याचे सांगून घाटनांद्रे येथील चिंचखोरी या ठिकाणी चोरीच्या केबलचा साठा केल्याचे सांगितले. यावरून त्या ठिकाणी चोरी केलेल्या केबल जप्त करण्यात आल्या आहेत. एक कार किंमत रुपये 2,50,000, एक चारचाकी बोलेरो गाडी किंमत रुपये 3,50,000 व केबल एकूण 10,83,500 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून वरील 2 चोरट्यांना ताब्यात घेण्यात आले आहे. तर त्यांचा अजून एक साथीदार रवींद्र बजरंग मदने हा फरारी आहे. गुन्हे प्रकटीकरण शाखेकडील श्रीमंत करे व अभिजित कासार यांना मिळालेल्या माहितीनुसार फिर्याद नोंद झाल्यापासून अवघ्या 12 तासात चोरीचा छडा लावला आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली Kavathe Mahankal Police ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीणकुमार कांबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर, सहाय्यक पोलीस फौजदार संजय कांबळे तसेच श्रीमंत करे, अभिजित कासार, नागेश मासाळ, सिद्धाराम कुंभार, शीतलराव जाधव, अभिजित पाटील, अजय पाटील यांनी ही कारवाई केली आहे. Maharashtra wedh Newsसाठी मुख्य संपादक लक्ष्मण सरगर, Kavathe Mahankal.
Kavathe Mahankal Police Thane गुन्हा रजिस्टर नंबर 470/2025 हा गुन्हा दाखल झाल्यानंतर या गुन्ह्यामध्ये 3 पवनचक्क्या ज्या तिसंगी आणि कुंडलापूर येथे असलेल्या सुजलान कंपनीच्या, त्यामधून तांब्याची 568 मीटर लांबीची वायर चोरीला गेलेली होती आणि सदर गुन्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा क्ल्यू आपल्याकडे नव्हता. यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक सो सांगली, अपर पोलीस अधीक्षक सो सांगली तसेच माननीय DYSP Jat यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सदर गुन्ह्याचा तपास चालू केला. आमच्या डीबीला काम करणारे श्रीमंत करे, पोलीस हवालदार श्रीमंत करे यांच्याकडे मिळालेल्या गोपनीय बातमीदाराद्वारे आपण सदरचा गुन्हा 24 तासाच्या आत दाखल झाल्यापासून 24 तासाच्या आत ओपन केला. त्यामध्ये 3 आरोपी निष्पन्न झालेले आहेत, जे तिन्ही आरोपी हे पूर्वीच्या का ह्याच्या, सदर आरोपी हे रेकॉर्डवरील असून यापूर्वी देखील पवनचक्कीमध्ये याचप्रमाणे वायर चोरीच्या गुन्ह्यामध्ये अटक सुद्धा होते. आरोपींना ताब्यात घेऊन, त्यातल्या 2 आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कसून चौकशी केली. त्यावेळेस त्यांनी वायर चोरल्याबाबतचे तपासामध्ये सांगितले. सदर वायर सगळी आपण तपासामध्ये मुद्देमाल जप्त केलेला आहे. तसेच या गुन्ह्यामध्ये वापरलेले आल्टो व बोलेरो गाडी असा मिळून टोटल 10,83,500 रुपयेचा मुद्देमाल आपण त्यांच्याकडून जप्त केलेला आहे.